आता 4 ते 5 दिवसामध्ये शाळा चालू होते आणि तुम्हाला टेन्शन आलं आहे. अहो, टेन्शन कशाला घेताय, तुमच्यासाठीच आहे ही रेसिपी. तर नमस्कार, रामराम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर बघा, आज आपण बनवणार आहोत टिफिनसाठी किंवा ऑफिसला डबा देण्यासाठी गवारीची भाजी. अगदी मुलांना आवडत नाही आहे, पण आवडीने खातील अशी आज आपण भाजी बघणार आहोत आणि बनवणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करायची आहे. पहिल्यांदा आपण मार्केटमधून कोवळ्या शेंगा आणायच्या आहेत. एखादी शेंग जर निभार असेल तरी त्याचे अशा पद्धतीने नीट करताना साल्टं काढून घ्यायचं आहे, जेणेकरून जी काही भाजी आहे ना ती आपल्याला अशा कोवळ्या शेंगा जेव्हा आपण आणतो ना तेव्हा ह्या जास्त भाज्या, आता ही गवारी जी आहे ना ही आता आपली गावाकडची गवार नाही आहे, पण ही गवारीसुद्धा खायला चवीला छान लागते आणि तुम्ही ह्या पद्धतीने बनवून बघा, तुम्हीही खाचाल आणि मुलंही आवडीने खातील. तर हे कवळ्या असल्यामुळे मी मोठ्या मोठ्या निवडलेल्या आहेत, तुम्ही छोटे छोटेसुद्धा निवडू शकता व्यवस्थित असं. आता मुलांचं वगैरे खूपच टेन्शन असतं. आता हा कांदा आहे ना असाच लांब हाताचा चिरून घ्यायचा आहे आणि हा कांदा जास्त दिवस तुम्हाला टिकवायचे असेल ना तर तुम्ही कांदा स्किप केला तरी चालेल, कारण कांद्याने भाजी खराब होऊ शकते त्याच्यामुळे. तर मी इथे आता जास्त दिवसासाठी वगैरे बनवत नाही आहे, प्रवासासाठी वगैरे नाही. प्रवासालासुद्धा तुम्ही नेऊ शकता फक्त कांदा स्किप करून, पण मी प्रवासासाठी नाही, फक्त टिफिनसाठी आता तुम्हाला बनवून दाखवणार आहे. बघा, इथे थोडंसं शेंगदाणे घेतलेले आहेत एक अर्धी वाटी, आणि ती व्यवस्थित असं पाण्याचा शिंतोडा देऊन भाजून घेतलेले आहेत, जेणेकरून त्याचे ठलफारं जे आहेत ना ते पटकन निघले जातील आणि सगळे निघले जातील असे. आता त्याच वाटीने अर्धी पाव वाटी तीळ घेतलेला आहे. तीळसुद्धा छान तडतडू द्यायचं आहे, व्यवस्थित असं भाजून घेतलेलं आहे. आता हे थंड झालं ना मग आपण याचं वाटण करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही इथं व्यवस्थित असं हे एक शेंगदाण्याचं ठलफर निघाला नाही, जेणेकरून पाण्याचा शिंतोडा दिल्यामुळे निघालेला आहे. जास्त बारीकही नाही आणि जास्त मोठंसुद्धा ठेवायचं नाही, व्यवस्थित असे आपल्याला याचं हे करून घ्यायचं. आणि तीळ मात्र बारीक करताना एक स्टेप लक्षात ठेवा की हे थंड झाल्यावरतीच करायचं आहे, नाहीतर काय गरम गरम केलं ना की मग ते चिकट चिकट होतं आणि मसाला आपला तेलकट होतो, त्याच्यामुळे आपण लक्षात ठेवायचं आहे. आता इथे एक पळी तेल घेतलेलं आहे, जे आपल्या तेलाच्या मापाने असतं ते. त्याच्यामध्ये हा कांदा नुसताच कलर चेंज नाही तर एकदम असा आपण जसा बिर्याणीला वगैरे भाजून घेतो असा भाजून घेतलेला आहे व्यवस्थित असा. आता इथे 2 लसणाचे गड्डे घेतलेले आहेत आणि अद्रक घेतलेलं आहे थोडंसं. अद्रक नाहीच घातलं तरी चालेल, पण भाजीला चव छान येते, त्याच्यामुळे अद्रक घेतलेलं आहे. ही भाजी मुलांनासुद्धा खूप म्हणजे खूप आवडेल. दिसताना जेवढी भारी दिसते ना, खातानासुद्धा चवीला अगदी तशीच छान लागते. तर इथे खोबरं घेतलेलं आहे आता शेंगदाणा आणि तीळ असल्यामुळं खोबरं तुम्ही हे काय मी एवढा मसाला गवारीच्या भाजीला वापरणार नाही आहे, का तर थोडा तुम्ही कोणत्याही सुक्या भाजीला हा मसाला वापरू शकता बघा तुम्ही. आणि फ्रीजमध्ये स्टोअरसुद्धा 2 ते 3 दिवस ठेवा, जास्त दिवस ठेवायचं नाही आहे, कारण फ्रीजमधलं पण खाणं चांगलं नसतं. त्याच्यामुळे बघा इथे आता कोथिंबीर आणि कढीपत्ता. कढीपत्ता मुलांच्या किंवा आपल्या पोटात जाणं खूप महत्त्वाचं आहे, त्याच्यामुळे आपण कढीपत्ता असा न खाता आपल्या पोटात जात नाही आहे, त्याच्यामुळे असा आपण हा कढीपत्ता आपल्या पोटात जाण्याचा मार्गच असा समजा तुम्ही. तर इथे 2 कप तेल घेतलेलं आहे आणि मस्त असे गवार आपल्याला याच्यामध्ये परतून घ्यायचे आहे, जेणेकरून आपली 90% गवार आपल्याला अशी शिजवून घ्यायची आहे. आणि मसाले जे आहेत ते आपण नंतर घालणार आहोत, त्याचं कारण सांगते मी. आपण जर मसाले आत्ता टाकले ना मग ते मसाले गवारी शिजेपर्यंत करपून जातात आणि भाजीला करपूस असा वास येतो, त्याच्यामुळे मुलांना खायला आवडत नाही आहे किंवा शाळेमध्ये असू दे किंवा ऑफिसलासुद्धा. त्याच्यामुळे आपण काय करायचं, 90% गवारी शिजवून घ्यायची आहे आणि मगच मसाले आपण घालणार आहोत. इकडे थोडंसं लाल तिखट घालायचं आहे, किचन किंग मसाला तुम्ही कोणताही घालू शकता तुमच्याकडे जो असेल तो. आणि इथे जिरं पूड, कसुरी मेथी आहे ना खूप बारीक करून घातलेली आहे, जेथे करून तुम्ही तेलातसुद्धा घालू शकता किंवा वरणसुद्धा टाकू शकता, पण असे मसाल्यामध्ये वाटल्यामुळे त्याची चव छान येते. आता जो आपण मसाला आहे ना तो मसाला आता आपण घालायचा आहे. 10% आपली गवार शिजण्याची बाकी आहे, आपल्याला जास्त वेळ शिजवायची अजिबात गरज नाही आहे. तर बघा व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे मसाला आणि गवारीला लागला पाहिजे असं. आता शेंगाचं कूट आणि तिळकूट, तिळकूट आपल्याला कमी घालायचं आहे, कारण गवारीची भाजी जी आहे ना ती याच्यामध्ये थोडीशी कडवट असते आणि त्याच्यामुळे थोडीशी आपल्या भाजीला तिळकुटामुळे जास्त कडवट होऊ नये म्हणून आपण थोडंसं तीळ घालायचं आहे, पण जेणेकरून तीळ घालाच, तिळाने छान चव येते. शेंगदाण्याचं कूटसुद्धा थोडंसं ठेवलेलं आहे आणि बाकीचं घातलेलं आहे, जेणेकरून जास्त तीळ शेंगदाण्याचं कूट घातलं तर भाजी गोड लागेल आणि मग ती गोड गवारी आपल्याला आवडेनाशी होते. तर ती 5 मिनिटासाठी इथं मस्त व्यवस्थित अशी आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. वरून मस्त कोथिंबीर घालायची आहे. तर बघा खाण्यासाठी अशी आपली भाजी मस्त अशी तयार आहे आणि या भाजीला वेळसुद्धा लागत नाही आहे आणि ना आवडीची भाजीसुद्धा मुलांना आवडीची होते. फक्त कोणत्याही तुम्ही सुकी भाजी बनवताना हा मसाला यूज करू शकता. फ्रीजमध्ये 2 दिवस फक्त ठेवा, 2 ते 3 दिवस ठेवा, जास्तीत जास्त, जास्त दिवस ठेवू नका. फ्रीजमधलं सुद्धा जास्त खाणं चांगलं नसतं मुलांसाठी वगैरे. तर ही आजची रेसिपी तुम्हाला गवारीची कशी वाटली आहे कमेंट करून नक्की सांगा. बघा तुम्हाला ही रेसिपी आवडली तर आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअरसुद्धा करा. आणि अशा पद्धतीने एकदा टिफिनला मुलांना किंवा ऑफिसला तुम्ही द्या, घरीसुद्धा खाण्यासाठी सुक्या भाजीसाठी मस्त छान लागते.
तर बघा, चॅनलवर जर नवीन असाल ना तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. ही भाजी तुम्ही प्रवासात सुद्धा वापरू शकता. फक्त कांदा स्किप करायचा आहे आणि जरीच कांदा घातला तरी एकदम असा भाजून पूर्ण करपूस कांदा करून तुम्ही ही भाजी प्रवासाला सुद्धा वापरू शकता. 1-2 दिवसासाठी ही भाजी आरामात टिकू शकते. बघा किती मस्त असे तोंडाला पाणी सुटते, इतकी छान आणि मस्त भाजी झालेली आहे. चला भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. बाय.